लोकसभा निवडणुकीत बीड मतदारसंघात यंदा माजी खासदार आणि भाजप नेत्या प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे यांना तिकीट देण्यात आलं होतं. मात्र बीडमधील सामाजिक व राजकीय परिस्थितीचा फटका बसल्याने पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. मात्र प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापल्याने त्यांना राजकीय पुनर्वसन होणार का, त्यांच्या आमदारकीला किंवा राज्यसभेवर संधी मिळणार का, असा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र विधानसभा निवडणुकामध्ये त्यांना संधी देण्यात आली नाही. प्रीतम मुंडे यांनी पाथर्डी मतदारसंघात भाषण करत असताना आपल्या मनातील खंत बोलून दाखवली आहे. माजी खासदार प्रीतम मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार मोनिका राजळे यांच्या प्रचारात पाथर्डी मतदारसंघात सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. येथील सभेत बोलताना त्यांनी मला कोणाच्याही नारड्यावर पाय ठेवून माझं राजकीय अस्तित्व निर्माण करायचं नाही असे म्हणत आपल्या मनातील खदखद बोलून दाखवली आहे. मी लोकसभा लढवली नाही तर मला पाथर्डी शेवगाव विधानसभेची ऑफर झाली होती. माझ्यासाठी दररोज एक एक मतदारसंघ तयार होत होता, पण मला कोणाच्याही नारड्यावर पाय ठेवून माझं राजकीय अस्तित्व निर्माण करायचं नव्हतं असे म्हणत नेमका कोणाला टोला लगावला याची चर्चा मतदारसंघात आणि बीड जिल्ह्यात सुरू झाली आहे. तसेच मी प्रीतम गोपीनाथ मुंडे आहे. मुंडे साहेबांनी अनेक संघर्ष पाहिले तर माझ्या वाट्याला पण थोडासा संघर्ष येणारच ना. गोपीनाथ मुंडे यांचे लेक हेच माझ्यासाठी सर्वोच्च पद आहे असं प्रीतम मुंडे यांनी म्हटलं आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत प्रीतम मुंडेंना तिकीट नाकारून पंकजा मुंडेंना उमेदवारी देण्यात आली होती. तर लोकसभेत पराभव झाल्यानंतरही त्यांना विधान परिषदेची संधी मिळाली. मात्र प्रीतम मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन झालं नाही. त्यामुळेच आजच्या सभेतून त्यांनी आपल्या मनातील खदखद बोलून दाखवलेली आहे. आपल्या राज्यात महायुतीच्या पुन्हा हात बळकट करायचा आहे. दोन हजार एकोणीसला माझ्या सभेसाठी पंकजा मुंडे यांना वेळ देता आला नाही. स्वतःच्या बहिणीसाठी त्यांना वेळ देता आला नाही. त्यांचं शेड्यूल खूप व्यस्त असतं. ते त्यांच्या वेळेनुसार पाथर्डी शेवगावमध्ये येतील. त्यांचे निरोप वेळोवेळी तुमच्यापर्यंत येत राहतील. मात्र मी आता ठरवलं आहे की मला जेव्हा उदास वाटेल तेव्हा मी पाथर्डीला येईल. मला इथे आल्यावर एनर्जी मिळते असे म्हणत पाथर्डी मतदारसंघाबद्दल वेगळाच जिव्हाळा असल्याचं प्रीतम मुंडे यांनी दाखवून दिलेलं आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.